आज योगायोगासाठी हो खूप पुण्या मार्गे निघालो असताना गणेश जयंती आहे आणि पहिल्याच दिवशी मला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायला मिळालं आणि दर्शनामध्ये एकच मागणी केली की महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला सुखी ठेव महाराष्ट्रामधल्या बळीराजाला सुखी ठेव आणि महाराष्ट्रासाठी जी जी काही सेवा आम्हाला करता येईल ती आमच्याकडनं करून घे अशा पद्धतीची के प्रार्थनाकडे केली आहे पुण्याच्या मुंबईच्या दिशेने आपल्याच माध्यमातून बघितलं की मी देखील भेट घेणार आहे पण मला असं वाटतं की मनोज सरांगी पटनाने जे आंदोलन केलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पूर्वीचे आंदोलन झालं होतं त्याच्यातल्या अनेक मागण्या माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत देवेंद्रजी देखील मराठा सा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काम करतोय परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबईमध्ये गणेशोत्सवाचा पुन्हा समारंभ आहे आणि गणेशोत्सव हे हिंदू धर्माचं प्रतीक आहे त्याच्यामुळे जनतेला त्रास होणार नाही अशी भूमिका त्यांनी घ्यावी ही आमची सगळ्यांची देखील विनंती आहे आता काल उपसमितीची बैठक झाली त्या समितीमध्ये ती देखील आहे त्यांची जी मागणी होती की शिंदे समितीला सहा महिन्याची वाढ द्यावी त्यामध्ये देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की शासन त्यांच्या मागण्यांचा पूर्ण पद्धतीनं विचार करण्यासाठी तयार आहे त्यासाठी समिती स्थापन केलेली आहे जे है जे आम्हाला शक्य आहे ते मराठा समाजासाठी आम्ही करणार आहोत आणि दहा टक्क्याचं आरक्षण जे आहे ते माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी देऊन दाखवलेलं आहे मराठा समाजाला हे सगळं करत असताना संयमानं घेतलं पाहिजे ही भूमिका असावी देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत मी आठवण करून देतो की सगळ्यात पहिल्यांदा मराठी आरक्षण जे मराठा आरक्षण जे महाराष्ट्रामध्ये दिलं गेलं आणि जे टिकवणं गेलं सत्य असेपर्यंत त्यांचं नाव देवेंद्रजी फडणवीस होतं आणि त्याच्यानंतर दिलेला शब्द पाळणारे एकनाथ साहेब होते त्याच्यामुळे मराठा समाजाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब हे सकारात्मक आहेत त्याच्यामुळं देवेंद्रजी हे राज्याचे मुख्यमंत्री असतात त्यांच्याबद्दल वाईट भाषेबद्दल मध्ये बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत मी जरांगे पाटलांची भेट घेणार आहे आपल्याकडनं मला पण आपल्याकडन मला कळलं अजून मी ठरवलेलं नाही मी तेच सांगितलं की आपल्या माध्यमातूनच मला कळलं की मी त्यांची भेट घेणार आहे पण मी अजून ठरवलेलं नाही तयारी एक लक्षात ठेवा शासनाबरोबर चर्चा करायची तयारी त्यांनी जर दर्शवली शासन देखी, देखील त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आणि त्यांच्या चर्चेसाठीच काल आम्ही उपसमितीची बैठक घेतली सहा महिन्याची सिंध समितीला आम्ही उदकवाढ केलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी देखील कोणाबद्दलही गैरसमज करून घेऊ नये आणि मला असं वाटतं की संयमानं या सगळ्या गोष्टी म्हणून त्यांनी हाताळल्या पाहिजेत असं माझं वैयक्तिक प्रभाग रचना काही होत असते त्याच्यानंतर হকীতি দেখি যুকি আছে হৰকতিতা কৰোঁ